अखेर कामगार मंत्रीच उभे राहिले कामगारांच्या पाठीशी. कोणी कितीही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, नाहक त्रास दिला तरी आपण आपले जनसेवेचे काम सुरूच ठेवायचे. हाच कामगार मंत्री नामदार सुरेश भाऊंचा मूळ स्वभाव. संत तुकाराम महाराज आपल्या रसाळवाणीत म्हणून गेले आहेत की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. अगदी याप्रमाणेच भाऊंची काम करण्याची पद्धत आहे. बीज पेरताना चांगले पेरायचे, टीकेला कामातून उत्तर द्यायचे आणि कष्टकरी जनतेचा जास्तीत जास्त फायदा मिळवून द्यायचा, हेच ब्रीद उराशी ठेवून ते वाटचाल करीत आहेत. नुकतेच घडलेले जनरल मोटर्स प्रकरण हे याचेच एक उदाहरण म्हणावे लागेल. तळेगाव दाभाडे, जिल्हा पुणे येथील जनरल मोटर्सचा प्रकल्प हुंदाई कंपनीने खरेदी केला. यात कर्मचाऱ्यांचे हित जोपासले जाईल आणि त्यांच्या आज अखेरच्या कामाचा योग्य मोबदला दिला जाईल याकडे भाऊंनी जाणीवपूर्वक लक्ष दिले. मात्र अनेक राजकारणी मंडळी व विघ्नसंतोषी लोकांनी या प्रकरणाचा आपल्या सोयीने वापर करण्यास सुरुवात केली. या मंडळींनी उगाच राईचा पर्वत करून भाऊंना त्रास देण्यास सुरुवात केली. कामगारांची डोकी भडकवली गेली. हे उपोषणकर्ते कामगार मिरजेत येऊन भाऊंच्या विरोधात घोषणाबाजी करू लागले. मात्र भाऊंनी या सर्व बाबींना प्रत्युत्तर न देता आपल्या पद्धतीने काम सुरू ठेवले. यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे सदरचे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर कोर्टाने देखील युनियन विरोधात निर्णय दिला. हे प्रकरण आपल्या अंगाशी येईल याची चाहूल लागताच विरोधकांनी कामगारांना वाऱ्यावर सोडत यातून काढता पाय घेतला. मात्र भाऊंनी मध्यस्थी करीत कामगारांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेत पालकत्व स्वीकारले आणि कंपन्यांशी चर्चा केली. नुकसान भरपाईची 200 कोटीची रक्कम 31 मार्चच्या आत मिळावी ही कामगारांची मागणी देखील भाऊंनी उचलून धरत कंपन्यांशी बैठका घेत सदरचा प्रश्न मार्गी लावला. भाऊंचे हे काम विरोधकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारे होते. काही गैरसमजापोटी आम्ही मिरज मतदारसंघात आलो व आम्ही कामगार मंत्री यांच्यावर टीका केली. मात्र खुद्द कामगार मंत्र्यांनीच हा प्रश्न मार्गी लावल्यामुळे जनरल मोटर्सच्या कामगारांचा प्रश्न सुटला असल्याचे नुकतेच युनियनचे अध्यक्ष संदीप भेगडे यांनी जाहीर केले. दिलेल्या त्रासाबद्दल त्यांनी भाऊंची माफीही मागितली. 31 मार्च पूर्वीच 200 कोटी रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल. त्यामुळे भाऊंच्या इच्छेप्रमाणे कामगार हित जोपासले गेले. सरतेशेवटी सांगण्याचा मुद्दा हाच की कामगार मंत्रीच कामगारांच्या पाठीशी उभे राहिले आणि न्याय मिळवून दिला असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही.